नमस्कार. नवरात्रीमध्ये घटस्थापना आपण करत असतो, देवीची आराधना करत असतो, तर ती कशी करायची, आपल्या कुलदेवताची शास्त्रयुक्त पद्धतीने आराधना कशी करायची याबद्दल माहिती बघू. या नवरात्रीमध्ये होते घटस्थापना, म्हणजे भगवतीचं हे रूप आहे. भगवतीची ही एक आराधना आहे. भगवतीचे हे 9 स्वरूप रूप आहे आणि याच कालावधीमध्ये भगवती मातेने महिषासुराचे वध केले होते. त्यामुळे नवरात्री हा एक पूर्ण 9 दिवसांचा कालावधी जो आहे तो खूप एक पॉवरफुल आहे. घटस्थापना हे व्रत कुलाचाराच्या अनुसार असतं, म्हणजे तुमचा जो काही कुळाचार असेल त्याप्रमाणे तुम्ही करायचे. तुमचे जे परंपरा चालू असेल, जे पूर्वीचे तुम्ही तुमचे म्हणजे तुमच्या जे पिढ्यानपिढ्या चालत आहे तेच तुम्हाला पुढे चालू ठेवायचे आहे. आणि ते कसे चालू ठेवायचे, जे तुम्ही तुमच्या घरामध्ये जे बी वडीलधारी व्यक्ती असेल, तुमची सासू, आजी सासू किंवा सासरे, ज्यांना याबद्दल जास्त माहिती असेल तर त्या पद्धतीने तुम्ही करायची. तर शक्यतो तुम्ही मुलींनी, सुनांनी हे कुलाचार आपल्या सासरी पद्धत जशी असेल त्या पद्धतीने करावी, ना की आपल्या माहेरच्या पद्धतीने. ज्यावेळेस आपण कुलाचार म्हणतो तर तो सगळा आपल्याला आपल्या सासरच्या पद्धतीनेच करायचा असतो. का बरं की सगळ्यांचे माहेरची आपली कुलदेवता वेगळी असू शकते आणि सासरची कुलदेवता वेगळी असू शकते. तर आपल्याला सासरचीच कुलदेवतेची जास्त पूजा करायची आहे, म्हणून आपल्याला सासरचे जे कुलाचार असेल तेच पाळायचे आहे. आपल्या माहेरी असं आहे तसं आहे असं म्हणायचं नाही आणि आपल्या माहेरच्या पद्धती इकडं आपण करायच्या नाही. ज्या आपल्या सासरी करतात त्या आपल्याच करायच्या. म्हणजे आपला कुळाचार लग्न झाल्यावर बदलतो आणि आपल्याला त्याच पद्धतीने आपल्या कुळाचार पुढं न्यायचा असतो. म्हणजे जसं तुमचे सासू सासरे करत असेल तसंच तुम्हाला पुढे ते पिढ्यानपिढे चालत असलेले हे घटस्थापनेचे व्रत आहे. आपण हे व्रत असेच मधीच चालू नाही करू शकत आणि जर सुरुवात करायचीच असेल तर ती आपण जबाबदारी घेतली पाहिजे की आमची पुढची पिढी ही हे करील आणि घेईन आणि सुरुवात करेन, हे सुद्धा महत्त्वाचे आहे. त्यामुळे पहिल्यांदा घटस्थापनेचे हे व्रत कुळाचारानुसारच आलेले आहे आणि ते आपल्याला तसेच करायचे आहे. आपल्याकडं घरामध्ये जे देवीचे टाक असतात, मूर्ती असतात किंवा फोटो असतात, तर यामध्ये देवीचा या सर्व फोटोमध्ये शक्ती ही कायम राहावी आणि आपल्या घरात जी काही कुलदेवता असेल, कुलस्वामिनी असेल, त्या कुलदेवतेची शक्ती व आशीर्वाद, कृपा दृष्टी आपल्यावर सदा राहावी, त्यासाठी आपण नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त उपासना करतो. आता आपण घटस्थापना कशी करायची, कशी पद्धत आहे ते बघूया. तर सर्वप्रथम आपल्या घरामध्ये जो टाक आहे किंवा मूर्ती आहे, जी काही आपली कुलस्वामिनी असेल, कुलदैवता असेल, तुळजाभवानी असू द्या, महालक्ष्मी असू द्या किंवा सप्तशृंगी असू द्या किंवा रेणुका माता असू द्या, तुमच्या ज्या देवी असेल त्या सर्व कुठल्याही देवीचं टाक असू द्या तुमच्या कुलदैवताचे, एका चौरंगावर किंवा पाटावर लाल कपडा टाकून घ्या व खाली रांगोळी काढून व्यवस्थित हळदी कुंकू वाहून घ्या, नाही तर रंग असेल तर कलर भरून घ्या. लाल वस्त्र व रांगोळी काढून तो पाट व्यवस्थित करून घ्या. एका टोपलीमध्ये शेतातली माती आणून त्यामध्ये माती पसरून त्यामध्ये सप्तधान्य, हे सप्तधान्य तुम्ही हळदीच्या पाण्याने अवश्य धुवून घ्या, यामुळे धान्य कुजत नाही. या उपाय करून बघा. यावर्षी तुम्ही जर केलेला नसेल तर धान्यांना हळदीच्या पाण्याने धुवून, धान्य हे तुम्ही हळद कुंकूच्या पाण्याने किंवा नुसतं हळदीने धुवून मिक्स केले तरीही चालेल. यामुळे आपले धनही हिरवेगार वाढते. तुम्हाला जे शक्य होईल ते 7 धान्य तुम्ही कुठलेही घेऊ शकता. सप्तधान्य तुम्हाला जे अवेलेबल असेल ते तुम्ही मिक्स करून त्या टोपलीमध्ये मातीमध्ये भरून घ्या. आता आपल्याला घटाची मधल्या कलशची पूजा करायची आहे. तर कलशची पूजा कशी करायची? सर्वप्रथम कलश भरून घ्या आणि त्यामध्ये एक नाणं टाका, एक सुपारी, एक हळकुंड व अक्षदा, फुलं, हळद कुंकू सर्व कलशामध्ये टाका व बाजूने आंब्याचे पानं किंवा विड्याचे पानं तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही 5 किंवा 7 असे लावू शकता व त्यावर एक कलशावर नारळ ठेवा. कोणी कोणी कलशावर नारळ ठेवतं तर कोणी कोणी कलशावर नारळ ठेवत नाही. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही कलशावर नारळ ठेवू शकता. आपलं जे कुलाचार असेल त्याच पद्धतीने तुम्ही घटस्थापना करायची आहे. व नारळाला सुद्धा एक चंदनाचा टीका किंवा स्वस्तिक लावा व तुम्ही त्या कलशाजवळच तुमची जी भगवती असेल तिला स्थापित करा, विड्याच्या पानावर किंवा खाली. अशी साधी सोपी घटस्थापनेची पूजा आहे. याबद्दल तुम्ही अजून तुमच्या घरामध्ये जशी परंपरा असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. ही पूजा तुम्हाला शक्य होईल तर सकाळी सूर्योदयाच्या 4 तास आधी, म्हणजे सूर्य उगवल्यापासून 4 तासापर्यंत केली तर अतिशुभ असते. सकाळी लवकर उठून 5 वाजता स्नान करून देवपूजा करून तुम्ही घटस्थापना करून घ्या. जितक्या लवकर तुम्ही कराल तितकी चांगली असते. व पहिल्या दिवशी यावर विड्याच्या पानाची माळ बांधावी. म्हणजे आता आपल्याला रोज घट बसल्यापासून रोज वेगवेगळ्या माळी चढवायच्या आहे. आज पहिली माळ नवरात्रीला आपण विड्याच्या पानाची चढवणार आहे, म्हणजे घालणार आहे, लावणार आहे. देवीला माळ ही अशी कलशावर सरळ आली पाहिजे, म्हणजे तुम्हाला घटावरच अशी सरळ माळ बांधायची आहे. आता आपण साईडला नंदादीप पण लावून घेऊया. साईडला अखंड ज्योत त्यालाच म्हणतात, म्हणजे नंदादीप. हा नंदादीप आपल्याला 9 दिवस विझून द्यायचा नाहीये. वात आणि तेल घालून प्रज्वलित करायचा. त्याला पण हळदी कुंकू अक्षदा व्हायचे, फुलं व्हायचे.
व पूजेला सुरुवात करायची. ही नंदादीप आपल्याला 9 दिवस प्रज्वलित करायचे आणि काही कारणास्तव चुकून विझला दिवा तर काही घाबरू नका, परत तुम्ही त्याला ते चालू करून द्या. म्हणजे तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा त्याला आपल्याला चालूच ठेवायचं आहे. पण न कळत कधी कोजळी येते त्याच्यावर, तर ती कोजळी काढून परत दिवा प्रज्वलित करून द्यायचा. असा अखंड दिवा आपल्याला 9 दिवस प्रज्वलित ठेवायचा आहे. देवघरामध्ये स्थापना केल्यानंतर काही कारणामुळे मार्गात काही खंड पडले तर लगेचच आपल्याला संरक्षण कवच संपत नाही, पण हो ते काही प्रमाणात कमी होते. त्यामुळे शक्यतो आपल्या कुलाचारामध्ये कधी खंड पडू द्यायचा नाही. परंपरेने चालत आलेल्या उत्सव कुलाचार अगदी मनापासून व श्रद्धेने कराव्या. यावेळेस घटस्थापनेचा जो मुहूर्त आहे तो आहे 22 सप्टेंबर 2025, वार सोमवार, सकाळी सकाळी म्हणजे सूर्योदयापासून 6:25 सकाळी 7:56 ही वेळ अमृत वेळ आहे. नंतर शुभ वेळ जी आहे ती सकाळी 9:27 सकाळी 10:57 आहे शुभ वेळ. अमृत मुहूर्त व शुभ मुहूर्त हे सकाळचे आहे व जी दुपारची मुहूर्ताची वेळ आहे ती अभिजात मुहूर्ताची वेळ आहे दुपारची, दुपारी 12 वाजून ते 52 मिनिटापर्यंत. तुम्हाला या वेळेत शक्य होत असेल तर तुम्ही करा, नसेल शक्य होत तर दिवसभर तुम्ही कधीही घटस्थापना करू शकतात. ज्यांना काही कारणामुळे या वेळेमध्ये घटस्थापना करता येणार नाही त्यांनी दिवसभर कधीही घटस्थापना केली तरीही चालू शकते. विड्याच्या पानावर स्वस्तिक किंवा अष्टगंधाने गंध लावून त्यावर देवीचा टाक ठेवावा. त्या टाकाला एकदा पानावर ठेवल्यावर 9 दिवस हलवायचे नाही. न हलवता तुम्हाला त्याची पूजा आरती करायची आहे. अशी घटस्थापनेची स्थापना करून 9 दिवस संपूर्ण दिवस पूजा करावी. सकाळ संध्याकाळ आरती करावी. देवीचे विविध स्तोत्र वाचावे. या घटासमोर बसून देवीचे विविध स्तोत्र वाचावे. त्यामध्ये ललित सहस्रनामावली, देवीचे अथर्वशीर्ष, महालक्ष्मी अष्टके, दुर्गा सप्त. तुम्हाला हे मंत्र येत नसेल तर तुम्ही देवीसमोर बसून एक मंत्र म्हणू शकतात. ओम कुलस्वामिनी देवी नमः, ओम कुलस्वामिनी देवी नमः किंवा ओम श्री नमः, ओम श्री नमः, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे मंत्राचा पाठ सुद्धा अवश्य करू शकतात. आपण या मंत्रांचा पाठ सुद्धा अवश्य करू शकतो. ओम श्री कुलदेवताय नमः किंवा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते असे बरेचसे मंत्र आहे, तुम्ही यांचे पठण करू शकता. जर तुम्हाला स्तोत्र मंत्र येत नसेल तर हे जे सोपे मंत्र आहे त्याचं तुम्ही देवीसमोर बसून पाठ करू शकतात, मंत्र जप करू शकतात. तुम्हाला जे शक्य असेल त्या सेवा तुम्ही देवीच्या घटापुढे बसून करू शकतात या दिवसांमध्ये 9 दिवस.
या सगळ्या गोष्टीने आपल्या घरामध्ये शुभ ऊर्जा वाढते. आपल्या आजूबाजूला अत्यंत शुभ, आनंदी, उत्साहीचा प्रवाह वाढू लागतो आपल्या घरामध्ये. व याच दिवसामध्ये दुर्गा शक्तीचे पाठ करावे स्वतः, किंवा आपल्याला येत नसेल तर तुम्ही ब्राह्मणाकडून दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकतात, एक दिवस का होईना. व आपल्याला शक्य होईल ते आपण नवरात्रीमध्ये उपवास करावे. शक्य असेल तर 9 दिवस, नसेल शक्य तर तुम्ही उठता बसताही करू शकतात. या नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवसात काही महत्त्व असते. 9 दिवस वेगवेगळ्या देवीची पूजा केली जाते, त्याचे वेगवेगळे महत्त्व असते. तसेच आपण घटस्थापनेला रोज एक फुलाची वेगवेगळी माळ घालतो, त्यामागेही एक रहस्य असते. 9 दिवस ती माळ कोणत्या दिवशी कोणत्या फुलाची किंवा कोणत्या पानाची असावी याबद्दल मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे चॅनलवर, तो तुम्ही आवर्जून बघा. देवीचे 9 दिवसाचे 9 रूपे व त्याची 9 दिवस वेगळी वेगळी पूजा केली जाते व रोज एक नवीन कोणत्या दिवशी कोणती माळ घालायची या सगळ्यावर एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे चॅनलवर, तो अवश्य बघा. तसेच नवरात्रीबद्दल अजून माहिती बघण्यासाठी चॅनलवर अपलोड करणार आहे, तर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.